अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
Yashwant Ho jayawant ho, Yashwant Ho jayawant ho, Yashwant Ho jayawant ho. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस sadguru श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. सज्जन हो, आज 22 जानेवारी. आजच्यासाठी sadguru यशवंत बाबांचे सुवचन, परमार्थात राहून वाईट वागलास की देव लगेच शिक्षा करतो. परमार्थ हा वृत्ती आवरण्यासाठी करावयाचा असतो. वृत्ती आणि प्रवृत्ती हे एकच शब्द आहेत. प्रवृत्ती याचा अर्थ मूळ स्वभाव. हा मूळ स्वभाव काही केला जात नाही, म्हणून मनाला सदैव गुरुचरणी लावावे. हाताने त्यांची पूजा करावी, पायाने त्यांच्या मंदिरापर्यंत चालत जावे, डोळ्याने त्यांचे रूप पाहावे, कानाने त्यांचे गुण ऐकावेत. जीवाची आणि शिवाची भेट व्हावी म्हणून मनाला तळमळ लागावी, जेणेकरून हा देह देवकार्यार्थ खर्च व्हावा. त्या मनाला विषयासाठी उसंत मिळू नये एवढा तो देवामध्ये रममाण व्हावा. त्यावरती देवाचे संस्कार व्हावेत, जेणेकरून प्रवृत्ती मागे पडेल व आपण देवव्रती होऊ. हा अभ्यासाचा विषय आहे. साधक साधनेच्या मार्गावरून चालताना जितका चिकाटीने काळजी घेऊन चालतो त्याच मार्गाने आपण चालत जावे, तरच आपण माणूस घ्यायला लायक ठरतो. नाहीतर पशुप्रमाणे आहार, निद्रा, भय, मैथुन यात जर आपण गुंतलो तर मग पशुमध्ये आणि आपल्यामध्ये फरक काय? परमेश्वराने आपल्याला बुद्धी दिलेली आहे.
तिचा उपयोग भगवंत शोध लावण्यासाठी करावा. हाच बोध आणि हाच विवेक मानवाने सांभाळणे गरजेचे आहे. विषय भोगून समाधान होत नाही, मात्र विषय भोगत असताना जे पाप घडते ते पाप विचार करायला लावते. परमेश्वराच्या काठीला आवाज नसतो, मात्र व्रण उठतात, ती शिक्षा सहन होत नाही. समाजामध्ये बदनामी होते, समाजाला समजते, अरे हे असे आहेत तर सर्वत्र नाचक्की ठरलेली आहे. साधकाने परमार्थाच्या मार्गामध्ये प्रत्येक पाऊल जपून टाकणे गरजेचे आहे. साधकाने प्रयत्नपूर्वक प्रथम आपल्या मनाला समजून सांगितले पाहिजे. हळूहळू साधना वाढवत गेली पाहिजे. मनाला ध्येयाची आठवण करून दिली पाहिजे. अरे बा मना, या जन्मात जर तू मोक्ष मिळवणार नसशील तर तुला कोणत्या जन्मात मोक्ष मिळणार आहे? म्हणून सावधपणे चित्त व मन भोगाच्या पलीकडे न्यावे, मन स्थिर करावे, नियमांचे पालन करावे. अशा वेळेला काही प्राप्त झाले तर सामान्य साधकांच्यासाठी ती एक धोक्याची घंटा असते. भगवंताचे प्रेम नष्ट होण्याची शक्यता असते. तुम्ही जसे आहात तसाच देव असतो. पुन्हा तुम्ही जर दिव्य भोगात अडकला तर मिळालेले घालवून बसता आणि भगवंत अंतरतो. पण खरा साधक या भोगामध्ये अडकत नाही. लौकिकाचा त्याला कंटाळा असतो, धन आणि मान त्याला नको असतो. उलट तो भगवंताला म्हणतो, या मोहपाशातून माझा गळा सोडव. तो आर्त हाक मारतो. अशांचा नावलौकिक आपोआप भगवंत वाढवीत असतो. जो स्वसुखासाठी सिद्धीचा उपयोग करून घेईल तो लोकांच्या नजरेतून उतरेल म्हणून भगवंताची चरणसेवा मागावी. लालूच दाखवणारे प्रसंग आले तर त्यावर मात करून पुढे जावे. सारे काही श्री गुरूंना अर्पण करण्याची बुद्धी असावी, मग उद्धाराचा मार्ग मोकळा होतो. साधन करता करता जीवन शुद्ध करायचे आहे, त्यामुळे कीर्ती वाढत जाते. गुरूंच्या बरोबरचे संबंध अधिक अधिक दृढ होत जातात. बाकी काही नाही केले तरी चालेल, पण सद्गुरूंनी सांगितलेले तेवढेच करावे, त्याप्रमाणे वागावे. ही परमार्थातील यशाची गुरुकिल्ली आहे आणि हे केवळ साधक विवेकी भक्ताला प्राप्त होते. Yashwant Ho jayawant ho, Yashwant Ho jayawant ho, Yashwant Ho jayawant ho.